मंत्रिमंडळाची बैठक नुकतीच पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबद्दल माहिती देत आहेत. पाहूया त्याचं थेट प्रसारण.
अधिकार केलेली आहे, जेणेकरून पैशाची त्या ठिकाणी कुठली कमतरता पडणार नाही. आज मंत्री
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा आता पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, केंद्र सरकारने बघा 2022 पासून ते 2024 पर्यंत जे काही pik vima मंजूर केलेला आहे त्यांचा दुसरा टप्पा अखेर आज शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये वितरित होण्याची सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री महोदय बघा स्वतः पत्रकार परिषदेतून ही घेऊन ही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजूनही तुमच्या बँक खात्यावरती pik vima एक रुपयासुद्धा मिळाला नसेल तर तुम्हाला ते 2 ते 4 तासामध्ये जमा होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, जर तुमच्या बँक खात्यात अजूनसुद्धा pik vima मिळाला नसेल तर तुम्हाला मिळणार आहे. आता बघा PM किसान सन्मान निधी योजना बघा शेतकरी मित्रांनो 21 हप्ता आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात 2000 रुपये प्रमाणे शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता जमा झालेले आहे. त्याचप्रमाणे आता प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा pik vima सुद्धा आता जमा होणार आहे. आज तुमच्या खात्यावरती बघा हेक्टरी 20,000 रुपयाचा pik vima आता जमा होणार आहे. ही pik vima 2022 पासून 2024 पर्यंत या 3 वर्षाचा जे का राखलेला pik vima सोडण्यासाठी मुहूर्त लागल्याचे या ठिकाणी पाहायला मिळाले आहे. आता मुख्यमंत्री महोदय पत्रकार परिषदेतून घेऊन हे स्पष्टपणे त्यांनी सांगितलेले आहे की त्यामुळे या 20,000 रुपये हेक्टरी pik vima आता तुमच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्यांचे बँक खातं बघा स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल, ज्यांचे बँक खातं पोस्ट ऑफिस बँकमध्ये असेल आणि महाराष्ट्र बँकेत असेल, बँक ऑफ इंडियामध्ये असेल व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता जिल्हा मध्यवर्ती मंदी बँक असेल, जिल्हा सरकारी बँकेत असेल, तर या सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता तुम्हाला 2 ते 4 तासामध्ये pik vima सोडायला सुरुवात होणार आहे. गेल्या महिन्यापासून बघा अनेक शेतकरी पीक विम्याची वाट पाहिली होती. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ पसरले होते. आज pik vima येणार, उद्या pik vima येणार या ठिकाणी फक्त बोलले जात होते, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्याप pik vima जमा झालेला नव्हता. यांची जेव्हा पत्रकार परिषदेत जे काही विचारण्यात आले त्यावेळेस मुख्यमंत्री महोदय तातडीने आदेश कृषी विभागांना दिल्याचे पाहायला मिळाले. आता शेतकरी मित्र बघा टोटल 20,000 रुपये हेक्टरी pik vima आता शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती आता या ठिकाणी जमा करण्याचा आदेश मुख्यमंत्री साहेबांकडून आलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी आदेश म्हणजेच की या फायनल निर्णय असतो आणि शेतकऱ्यासाठी मोठं दिलासा ठरणार आहे. आता शेतकरी मित्र बघा या 16 जिल्ह्याची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली आहे. या 16 जिल्ह्यामध्ये जे शेतकरी राहतात त्यांच्या खात्यात आता बघा पीक विम्याचा दुसरा टप्पा सुरू करण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्र बघा आज दुसरा टप्पा शेतकऱ्याच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा जर या 16 जिल्ह्याच्या यादीत असेल तर खरोखरच तुम्हाला pik vima सरकारच्या माध्यमातून आता जमा करण्यात येणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा PM किसानचे कसे प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बघा 2000 रुपये आता जमा करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा आता pik vima सुद्धा जमा करण्यात येणार आहे. गेल्या महिन्यापासून तुम्ही फक्त pik vima आज येईल उद्या येईल अशा वाट बघत होते, परंतु आता ठामपणे कोण सांगत नव्हते की pik vima आता कोणत्या तारखेला येईल, कधी येईल. पण मुख्यमंत्री महोदय यांनी आता पत्रकार परिषदेतून घेऊन डायरेक्ट सांगितले आहे की बघा आता pik vima तुम्हाला 2 ते 4 तासामध्ये आता शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येत आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो आता बघा, आता 2022 2023 तसेच बघा शेतकरी मित्रांनो 2024 आता बघा तुम्ही कधी पण या pik vima भरलेला असेल तर तुमच्या खात्यावरती आता pik vima सोडण्यासाठी मुहूर्त लागलेला आहे. आता टोटल या 16 जिल्ह्याची यादी बँकनं देऊन टाकण्यामुळे आता प्रक्रिया सुरू झालेली आहे. यामध्ये 2022 तसेच 2023 आणि 2024 या 3 वर्षाचा जे काय राखलेला केंद्र सरकारने मंजूर केलेला pik vima मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानंतर आता 2 ते 4 तासामध्ये जमा होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यासाठी अखेर फायनल निर्णय या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी घेतल्याचे पाहायला मिळाले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा कोणत्या पिकाला किती pik vima तुम्हाला या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे आणि हेक्टरी कोणत्या पीक मिळणार आहे, म्हणजेच की प्रत्येक पिकानुसार तुम्हाला pik vima वेगवेगळं असणार आहे का. 2022, 2023 व तसेच 2024 मध्ये तुमच्या पिकाचे कोणते नुकसान झालेले आहे, अर्ज भरताना कोणते पीक नोंदवली गेले आहे, त्यानुसार तुम्हाला वेगवेगळ्या pik vima आता खरोखरच आता मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर या ठिकाणी सोडण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक बघा, आता बघा या टोटल 16 जिल्ह्याची यादी मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेली आहे, पण त्याआधी कोणत्या पिकाला किती pik vima मिळालेला आहे यांची यादी समजून घेऊया. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण काही शेतकरी अर्धवट व्हिडिओ बघतात, त्यामुळे त्यांना कोणत्याही पिकाला किती pik vima मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे हे समजत नाही. आता pik vima बघा, pik vima आज येईल उद्या येईल अशा बातम्या ऐकून कंटाळा आला असेल, परंतु आता मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट ऑर्डर काढल्यामुळे फायनल निर्णय झालेला आहे आणि खरोखरच तुमच्या खात्यात pik vima आता येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता पाहूया बघा कोणत्या पिकाला किती pik vima मिळणार आहे. जर तुमचा भात पीक असेल आणि तुम्हाला कोणकोणत्या बघा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती pik vima मिळणार आहे. बघा आता सिंधुदुर्ग व तसेच रायगड, रत्नागिरी या शेतकरी असेल आणि 2022, 2023 व तसेच 2024 मध्ये नुकसान झालेले असेल तर त्यांना हेक्टरी 3 वर्षाचा मिळून 50,000 रुपयेपर्यंत pik vima तुमच्या खात्यावरती 2 ते 4 तासामध्ये जमा करण्यात येणार आहे. यामुळे भात पीक असेल तर 50,000 रुपये हेक्टरी मंजूर करण्यात आलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, त्यानंतर सोलापूर आणि सांगली बघा या साईडचे असलेले जिल्हे या ठिकाणी ज्यांचे बाजरी पिकाचे नुकसान झालेले असेल त्यांना 2022 तसेच 2023 आणि 2024 मध्ये जे काय त्याचे नुकसान झालेले असेल तर त्यांना हेक्टरी बघा 32,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यात 2 ते 4 तासामध्ये पैसे सोडण्याचा आदेश मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे जर तुमचं बाजरी पीक असेल तर हेक्टरी तुम्हाला 32,000 रुपये pik vima मिळणार आहे. तुमच्या पिकानुसार तुम्हाला किती हेक्टरी pik vima मिळणार आहे यांची यादी सांगली जात आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, जर तुमचं 2022, 2023 आणि 2024 मध्ये भुईमुग पिकाचे नुकसान झालेले असेल तर भुईमुग हेक्टरी बघा 45,000 रुपये आता 3 वर्षाचा pik vima आता मंजूर करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशानंतर pik vimaचा दुसरा टप्पा खरोखरच आता सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा आजचा दिवस गोड होणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. बघा आता भुईमुग पिकाला शेतकरी मित्रांनो 45,000 रुपये 3 वर्षाचे राखलेला pik vima आता मंजूर करण्यात आलेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता बघा जे काय राहिलेले पिके आहे, आता शेतकरी मित्रांनो बघा या 16 जिल्ह्यामध्ये हा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. आता या 16 जिल्ह्याची आज हा pik vima तुमच्या बँक खात्यात येत आहे. जर सोयाबीन पिकाचे नुकसान बघा 2022 तसेच 2023 तसेच 2024 मध्ये कोणत्याही वर्षी झालेले असेल आणि तुम्ही pik vima भरला असेल तर तुमच्यासाठी सर्वात मोठी pik vima आता मंजूर करण्यात आलेला आहे. ते म्हणजे की बघा 3 वर्षाचा हेक्टरी 55,000 रुपये तुम्हाला pik vima तुमच्या बँक खात्यावर 3 वर्षाचा मिळून सर्वात जास्त pik vima आता सोयाबीनसाठी आलेला आहे. पुढील कापूस वगैरे सर्वच पिके तुम्हाला सांगण्यात आलेले आहे. व तसेच शेतकरी मित्र बघा मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर अखेर pik vima आता वाटपाला आज 2 ते 4 तासामध्ये मुहूर्त लागल्याचे पाहायला मिळाले आहे. त्यानंतर pik vima भुईमुग बघा मूग आहे, भुईमुग आहे, मूग पिकाचं जर तुमचं नुकसान झाले असेल तर तुम्हाला 28,000 रुपये तुम्हाला 3 वर्षाचा pik vima मिळणार आहे. आता बघा व्हिडिओला सुरुवाती तुम्ही पाहिल्याच असेल की बघा काही शेतकऱ्यांना 20,000 रुपये pik vima येणार आहे, पण काही शेतकऱ्यांना त्यांच्या पिकानुसार जास्त नुकसान झाले असेल तर त्या शेतकऱ्याला जास्तसुद्धा pik vima खरोखरच आज जमा करण्यात येणार आहे. आता बघा पुढील pik vima जे काय उडीद आहे पीक बघा उडीद पीक जर तुमचं असेल तर तुम्हाला बघा 25,000 रुपये मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा जर तुमचं उडीद पिकाचं नुकसान झालं असेल तर 25,000 रुपये मिळणार आहे. फक्त शेतकरी मित्रांनो या 16 जिल्ह्यातच आता पैसे मिळणार आहे. आता पुढील पीक म्हणजेच की बघा तूर पिकाचं जर तुमचं नुकसान झालं असेल तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला 47,000 रुपये तुमच्या बँक खात्यात मिळणार आहे. त्यानंतर सर्वात जास्त pik vima मंजूर करण्यात आलेला आहे ते म्हणजे बघा कापूस पिकाला. जर तुमचं कापूस पिकाचं बघा नुकसान झालं असेल तर तुम्हाला बघा 60,000 रुपये शेतकरी मित्रांनो तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट मिळणार आहे. तसेच बघा आता 16 जिल्ह्याची यादी सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. तुम्ही बघा तुमचा जिल्हा यामध्ये असेल तर तुम्हाला सुद्धा आज 2 ते 4 तासामध्ये तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्र बघा मुख्यमंत्री साहेबांनी दिल्यामुळे आता pik vima direct तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. कोणत्या बँकेमध्ये जमा होणार आहे बघा शेतकरी मित्रांनो, ही निधी केंद्र सरकारच्या माध्यमातून वितरित करण्याच्या प्रमुखाने बँकेमध्ये जमा होत आहे. आता या बँकाचे जिल्हा बघा, सर्वप्रथम बँक म्हणजे बघा बँकेमध्ये जिल्हा मध्यवर्ती सरकारी बँक, तसेच बघा जिल्हा सरकारी बँक, बँक ऑफ महाराष्ट्र यांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. तसेच स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच की त्याला म्हणतात SBI, bank of India, Canara bank, bank of Baroda, HDFC bank, ICICI bank आणि पोस्ट ऑफिस बँक. जर या सगळ्या बँकेमध्ये जर आधार लिंक खातं यासाठी एकूण जर आधार लिंक असेल तर तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. यासह एकूण 12 प्रमुख बँकेमध्ये निधी जमा होत आहे. शेतकऱ्यासाठी आपले खातं यापैकी कोणत्या बँकेत आहे ते तपासून घ्यावे. व तसेच शेतकरी मित्र बघा pik vimaचा आता दुसरा टप्पा जमा होण्यासाठी बघा 16 जिल्ह्याची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. या यादीत नंदुरबारचा सुद्धा जिल्हा लागलेला आहे. आता नंदुरबार आहे, नागपूर आहे व तसेच शेतकरी मित्र बघा परभणी तसेच यवतमाळ व शेतकरी मित्र बघा तसेच बीड आहे, जालना आहे, धुळे आहे, छत्रपती संभाजीनगर आहे व तसेच सोलापूर आहे, जळगाव, सातारा, अकोला, वाशिम, चंद्रपूर, नांदेड आणि लातूर या जिल्ह्याचा समावेश आहे. आता कापूस सोयाबीनला जास्तच नुकसान झालेल्या शेतकऱ्याला 55 ते 60 हजार रुपये पर्यंत pik vima मिळणार आहे. आता शेतकरी मित्र बघा मित्रांनो बघा या 16 जिल्ह्यातच pik vima मिळणार आहे. जर 16 जिल्ह्यापैकी जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला आता काळजी करण्याची अजिबात चिंता नाही. डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात आता 2 ते 4 तासात pik vima जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला pik vima जमा झाला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि झाला नसेल तर व्हिडिओला लाईक करा व तसेच चॅनलला सबस्क्राईब करा.